Just trust me, you'll be fine. कोसळत्या धारा, थैमान वारा, बिजलीची नक्षी अंबरा.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मित्रांनो आपण चाललो वाड्याला फटाकडा घ्यायला. तर तुम्हाला दाखवतो, आज खूप गर्दी असू शकते वाड्याला, कारण की दिवाळी जवळ आले तर फटाकडा घ्यायला खूप असे लोक आले असतील. तर मी दाखवतो कसं काय माहोल आहे तुमचा. त्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. मित्रांनो, आता आपण चाललोय आगळी मार्गे चाललोय, कारण की वाडा भिवंडी रोड खूप खराब आहे. तर आपण या मार्ग निवडलेले जाण्यासाठी. तर बघूया, तुम्हाला दाखवू सगळं ब्लॉगमध्ये, तुम्ही कंटिन्यू राहा. मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो पंचापूर. बघू शकता तुम्ही पंचापूरची बाजारपेठ. मित्रांनो, हा समोरचा किल्ला माहुली किल्ला आहे. तर नक्कीच आपण त्या एका किल्ल्यावर जाऊ आणि ब्लॉग बनवू. मित्रांनो, आता आपण पोहोचलोय शिवलीमध्ये, बघू शकता तुम्ही. नाही, इथून आता आपल्याला पुढे जायचं आहे. बघूया, ब्लॉग तुम्ही कंटिन्यू राहा. एकदम जंगल भाग.
इथून वाडा आता सुरू आहे.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय आंबीटघरला. बघू शकता तुम्ही, मागचे एरिया दिसतो सगळा आंबीटघर आहे. इकडून पण आपण आता सरळ जायचं आहे. तर आता मित्रांनो, आपण पोहोचलोय शिवाजी फाट्यावर आणि आता इकडून सरळ वाड्याला जायचा रोड आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आता आपण पोहोचलोय वाड्यामध्ये, बघू शकता वाड्याच्या नाक्यावर आपण आता आहोत. मित्रांनो, आता आपण वाड्यामध्ये पोहोचलो आणि आता फटाकडे घ्यायला चालू आहे. बघू शकता इकडून असा रोड आहे सरळ जायचा. वाड्याच्या मार्केटमधून असं सरळ रोड आहे, बघू शकता हा मार्केट आहे वाड्याचा, खूप मोठा मार्केट आहे.
हा, अजून पुढे गेलो बस स्टँड अजून लागला पण नाही आपल्याला.
मित्रांनो, आलो बस स्टँड जवळ वाड्याच्या, बघू शकता तुम्ही.
सर आहेत आता वाड्याला.
इकडून आता आपल्याला सरळ जायचं आहे.
हो.
फटाक्यांचे दुकानं सुरू झाले आहेत, बघू शकता तुम्ही. अशी गर्दी आहे बघा. इकडून दुकानं मित्रांनो सुरू झालेले आहेत फटाक्यांचे, बघू शकता तुम्ही. इकडे का?
हा, दिलीप ट्रेडर्सना तुफान गर्दी असते. तरी जाऊन बघू आपण दिलीप ट्रेडर्स पहिला. चालू करतो शूट.
तर मित्रांनो, आपण आता इकडे चाललेलो आहेत फटाके घ्यायला दिलीप ट्रेडर्सकडे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आता आपण इकडे पोहोचलेले आहेत, बघू शकता इकडे खूप गर्दी आहे अशी. तर दाखवतो तुम्हाला कसं काय फटाक्यांचा रेट सुरू आहे आणि सगळ्या फटाक्यांचा रेट सांगतोय तुम्हाला ब्लॉगमध्ये, तुम्ही कंटिन्यू राहा. बघू शकता खूप अशी गर्दी आहे इकडे.
खूप असे क्राऊड आहे. तिकडे गेलो तर तिकडे खूप गर्दी होती, तर पण आपण इकडे आलेलो बघू शकता स्टँडर्ड दाखवतो कसा काय रेट आहे इकडूनचा.
दुसरी पिशी देऊ ना.
मित्रांनो बघू शकता तुम्ही फटाके
बाजूला रस्ता पाहिजे का नाही?
बघू शकता, स्काय शॉट वगैरे ठेवला तिकडे, चक्री. बघू शकता इकडे खरेदी केलेले आणि इकडे ठेवून दिले ते. बघूया आपण आपल्याला काय पाहिजे ते आपण घेतोय. वरती सगळे काय शॉट ठेवलेत.
हे बघ ना पाऊस एवढा सेटअप है ना.
हो मित्रांनो बघू शकता इकडे खूप असा स्टॉक आहे. मग इकडे पण लागलेले बघू शकता तुम्ही. फुलवाजेच येते.
म्युझिक रॉकेट नाही आहे, म्युझिक रॉकेट नाही आहे.
म्युझिक रॉकेट आहे ना, टू साऊंड.
फुल साऊंडवाला आहे का?
तर मित्रांनो आपल्याला जे पाहिजे होते ते काय फटाके इथे मिळले नाही, तर आपण पुढच्या शॉपमध्ये आलो. इकडे आपण गेलतो तर इकडे खूप गर्दी होती, तर आता बघूया पुढे पण शॉप आहेत तर तिकडे जातो, दाखवतो तुम्हाला, तुम्ही कंटिन्यू करा. मित्रांनो आता आम्ही या शॉपमध्ये आलो, बघू शकता तुम्ही खूप मोठा हा पण शॉप आहे. तर बघूया आता आतमध्ये जातोय. इकडे पण मित्रांनो खूप अशी गर्दी आहे बघू शकता.
रॉकेट कुठे? रॉकेट
खूप गर्दी आहे त्यामुळे काय दाखवायला तर आम्ही एवढी खरेदी केलेली आहे ना, आता आम्ही जातो डायरेक्ट घरी, कारण की खूप अशी गर्दी आहे, काय दाखवायला भेटत नाही ब्लॉगमध्ये. तर आपण एवढी अशी खरेदी केली आणि आता काउंटरवर इकडे जमा करतो आणि जातो आता घरी. आता आपण आलो घरी वाड्याच्या, कारण की काय वाड्याला जास्त काय दाखवायला भेटलं नाही, खूप अशी गर्दी होती, त्याच्यामुळे काय दाखवायला भेटलं नाही वगैरे. तर आपल्या फटाक्यांचा भावसुद्धा सांगता आला नाही, कारण की तिकडे काउंटरवर गेल्याशिवाय काय सांगत नव्हते भाव, त्याच्यामुळे काय दाखवायला तर भेटलं नाही ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग करतो इथेच एंड. ब्लॉग आवडला असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.